छत्रपती संभाजीनगर ग्रामीण पोलीस भरती दोन हजार चोवीसमध्ये विचारलेला प्रश्न बघा. एका वर्तुळाची त्रिज्या एकवीस सेंटीमीटर आहे, त्याच्या परिघाच्या बरोबर असलेल्या परिमितीचा समभुज त्रिकोण आहे, तर त्याच्या एका बाजूची लांबी किती असेल? आता ह्याच्यामध्ये भरपूर साऱ्या कन्सेप्ट आहे आणि बिना कन्सेप्टचं ह्या गोष्टी शिकणं काही अर्थ नाही आहे, म्हणजे गणित सोडवण्यात काहीच अर्थ नाही. सर्वप्रथम वर्तुळ. वर्तुळ कसं असतं? गोल. ठीक आहे, हा गोल आहे. वर्तुळ आणि परिघ एक कन्सेप्ट हा आहे. दुसरा कन्सेप्ट काय? समभुज त्रिकोण आणि परिमिती. समभुज आणि परिमिती ह्या दोन गोष्टी आहेत. ठीक आहे. समभुज ह्या शब्दातच त्याचा अर्थ जडलेला आहे. सम म्हणजे काय? म्हणजे इक्वल, म्हणजेच काय? सगळ्या समान भुजा, याचा अर्थ होतो समान भुजा. तर ह्याला भुजा किती आहेत टोटल? त्याला भुजा आहे तीन. म्हणजे एकाची जर बाजू मी ए धरली तर तिन्ही बाजू किती होतील? ए ए. म्हणजेच काय, तर ही जर ए म्हटली तर ही ए होईल, ही ए होईल. ह्याला समभुज त्रिकोणाला इंग्लिशमध्ये काय म्हणतात? तर इक्विलॅटरल ट्रायंगल म्हणतात. इक्विलॅटरल ट्रायंगल म्हणतात. ठीक आहे, हा झाला इक्विलॅटरल ट्रायंगल. त्यानंतर प्रश्न राहतो वर्तुळाचा. तर वर्तुळ म्हणजे काय? सर्कल. आणि ह्याच्यामध्ये परिघ आणि परिमिती ह्या दोन कन्सेप्ट आहे. परिघ आणि परिमिती ह्या गोष्टी ऑलमोस्ट सेम आहे, फक्त नावं वेगवेगळे आहे. ह्याला इंग्लिशमध्ये काय म्हणतात? सर्कमफरन्स. सर्कमफरन्स म्हणतात परिघाला इंग्लिशमध्ये. तर ह्याचा मेन कन्सेप्ट काय बघा, जर मी इथे एखादा बिंदू घेतला सर्कलवरती आणि त्याची लांबी मोजायला सुरुवात केली की हे बाहेरचं जे आउटर आहे तिची लांबी किती, तर इथून पूर्ण जो आहे हा जो पूर्ण पार्ट आहे ह्याला म्हणतात परिघ. हा काय आहे? परिघ. म्हणजे जी काही लांबी असणार आहे याची वर्तुळाच्या बाहेरची, ती काय असणार आहे तुमची लांबी बरोबर परिघ. ह्याच्याच ऐवजी परिमिती म्हणजे काय? तर परिमिती म्हणजे समजा मी हा बिंदू घेतला आणि इथून इथपर्यंत ह्या भुजाची लांबी मोजली, तर इथे परिमिती म्हणजे काय? तर ह्या भुजांची दुसरं तिसरं काही नाही, ह्या भुजांच्या बेरजा म्हणजेच काय, इन शॉर्ट यांची लांबी, टोटल लांबी, म्हणजे ही लांबी अधिक ही लांबी अधिक ही लांबी, ह्या परिमितीला इंग्लिशमध्ये काय म्हणतात? पेरीमीटर असं म्हणतात. तर हे दोन कन्सेप्ट क्लिअर झाले तर तुमचं अर्ध गणित सॉल्व्ह झालेलं आहे. बघा काय दिलेलं आहे? सर्कम्फरन्स दिलेला आहे, म्हणजे परिघ दिलेला आहे तुम्हाला कशाचा? तर क-, सर्कम्फरन्स वर्तुळाचा. हा किती दिलेला आहे? एकवीस. मग परिघाचं सूत्र हा तर तुम्हाला रट्टाच मारावा लागेल, दोन पाया आर असतं, दोन पाया आर. तर दोन पाया आर हे परिघाचं सूत्र आहे, म्हणजे सर्कम्फरन्सचं सूत्र आहे. तर दोन पाया आर बरोबर काय येणार आहे?
परिघ. तर हे परिघ किती आहे, हे काय म्हटलेलं आहे, हे जे परिघ आहे ते कसं आहे, त्याच्या परिघाच्या बरोबर असलेला परिमितीचा त्रिभुज समभुज त्रिकोण आहे. आता मी जर ह्याचं परिमिती काढली तर ही किती येणार आहे, ए याची बाजूची लांबी झाली अधिक ए अधिक ए किती झालेत तीन ए. म्हणजेच काय आपल्याला काय विचारलेलं आहे, एका त्याच्या एका बाजूची लांबी विचारलेली, कशाच्या तर समभुज त्रिकोणाच्या. तुम्हाला दोन माहिती आहे काय असतं, दोन म्हणजे दोन असतं. पाया म्हणजे काय, तर पायाची किंमत असते, पाया पाय म्हणजे काय, तर पाय म्हणजे बावीसचे सात. आर आर म्हणजे काय असते, तर त्रिज्या असते. आर म्हणजे त्रिज्या, ज्याला इंग्लिशमध्ये रेडियस म्हणतात. आर किती आहे, त्रिज्या दिलेली आहे एकवीस सेंटीमीटर, बरोबर तीन गुणिला कोणतीही एक बाजू बरोबर तीन ए. मग आता बघा तीन एक तीन, तीन सात एकवीस, म्हणजे काय आलेलं आहे ए बरोबर सहा किंवा दोन गुणिला बावीस गुणिला तीन बरोबर ए. हा तीन इथे गुणाकारात आहे, तिकडे पाठवला हा भागाकारात जाईल, भागीला तीन. हा तीन तीन इथे रद्द होतील, किती येणार आहे एका बाजूची लांबी बावीस गुणिला दोन म्हणजेच किती चौवेचाळीस एका बाजूची लांबी आहे. जर तिन्ही यांची बेरीज सांगितली असती तर चौवेचाळीस अधिक चौवेचाळीस अधिक चौवेचाळीस म्हणजे त्यांचं ते परिघ आलं असतं, जे किती असलं असतं दोन पाया आर एवढं असलं असतं. बघा तुम्हाला खोटं वाटत असेल तर इथं कॅल्क्युलेशन करून पहा. बावीस गुणिला बावीस गुणिला दोन चौवेचाळीस, चौवेचाळीस गुणिला दोन किती येतील चार त्रिक बारा, एकशे बत्तीस येईल. आणि इथे तीन गुणिला चौवेचाळीस किती येणार आहे, चार त्रिक बारा, हातचा आला एक, चार त्रिक बारा आणि एक तेरा. म्हणजे जे परिघ आहे वर्तुळाचं ते कसं आहे, परिमिती एवढं आहे समभुज त्रिकोणाच्या. तर आपलं उत्तर काय येणार आहे, ऑप्शन क्रमांक बी चौवेचाळीस हे तुमचं उत्तर असणार आहे. जर तुमचे काही गणिताचे प्रश्न आहेत माझ्यापर्यंत पोहोचवायचे असतील तर आपला टेलिग्रामचा ग्रुप आहे बघा हा, ह्याच्यावरती हा क्यू आर कोड स्कॅन करा आणि त्यावरती डायरेक्ट गणित पाठवू शकता. आपण नाममात्र फीस एकोणसाठ रुपयामध्ये मेंबरशिप इथे देत आहोत आणि ह्या मेंबरशिपमध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी हा क्यू आर कोड स्कॅन करा. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याच्यासाठी तुम्ही राईट साईडचा क्यू आर कोड स्कॅन करा. धन्यवाद.